स्तवून या नरा केला आयुष्याचा मातेरा. अनावश्यक लोकांची डॉक्टर साहेब स्तुती केल्याच्या नंतर आयुष्य मातीत जात असते. नकोय नकोय. भावाची इतकी टोकाला गेलेली परिस्थिती, मा जगदंबेच्या मंदिरात पत्नीला पसाभर पिठासाठी जोगव्यासाठी मंदिरात बसावं लागते. पण भावाचं ऐकून नाही त्या राजाची स्तुती केली, त्याच राजाची स्तुती केली त्या पंढरपुरातल्या, त्याच राजाची स्तुती केली त्या द्वारकेतल्या, त्याच राजाची स्तुती केली त्या वैकुंठातल्या, त्याच राजाची स्तुती केली त्या जगन्नाथपुरीतल्या. इतरांची स्तुती नाही केली. आपुला तो एक देव करून घ्यावा. वा, त्याची दोन्हीकडे थट्टा आहे. म्हणून आपल्याला कुठलाही एक मार्ग धरणं गरजेचं आहे. पहा, इतकी परिस्थिती नाजूक, पण तोच धरिला रखुमाईचा पती एक, त्यालाच अंतकरणात धरलं. परिणाम सांगू, त्याचं ध्यान करण्यात, त्याचा आठव करण्यात, तो चित्तात राहण्यात, त्याचा गुणानुवाद गाण्यात, त्याच्या नामाचे पवाडे गाण्यात, प्रेमानं बरं का, आवडीनं गुण गावं आणि देव ध्यानात ठेवण्याची ताकद किती मोठी. एके दिवशी या श्रद्धेच्या पुण्याईनं विटेवरच्या मालकाची मान वाकली, मान वाकली, मान. आणि विश्वकर्मा नावाच्या एका देवतेचं पाचारण केलं आणि त्या देवतेला सांगितलं, विश्वकर्मा महाराज, माझ्या सासरवाडीतून एक मणी आलेला आहे आणि त्या मण्यानं 21 क्विंटल 78 किलो 44 तोळे सोनं रोजचं तो मणी देतोय आणि हे साचलेलं सोनं एका वारकऱ्याचं गाव सोन्याचं करा. सासरवाडीतून मणी आलता. मला असं वाटतंय श्रीमद भागवतातला हा प्रसंग वाटतंय म्हणजे आहे, मला वेगळं वाटतंय. श्रीमद भागवतातला हा प्रसंग आहेच, पण हा प्रसंग श्रीमद भागवतातला असून सत्यभामेनं, मला असं वाटतंय की सत्यभामेनं तिळा इतकं वर्णन केलं नाही की माझ्या बापान मणी दिलाय. जामवंतीनं तिळा इतकं सुद्धा सांगितलं नाही माझ्या बापान मणी दिलाय. इतका पांचटपणा पाहायला भेटतो maharashtra त फिरताना.
भागवताला एका गावात होतो, दर्शन आटपलं, सकाळी स्नान झालं, देवाचं दर्शन घेतलं. 12 वाजता भागवत सुरू होणार होतं, दर्शन घेऊन निघालो. लागलीच एक जण, maharaj नाश्ता. म्हणलं राहिला या. गेलो तर आम्ही, शेवायचा भात होता, तोंडात टाकल्याबरोबर ही घरणारी भजी होती, बोंड नव्हते. शेवायाचा भात होता, गावरान तूप होतं, दूध होतं. शेवाया तशा बारीकशाच होत्या, मायकाच्या दांड्यावानी नव्हत्या. तिला येत असतील ना. औपचारिकता आहे नागरे सर, एखाद्याच्या घरी जेवल्याच्या नंतर म्हणायचं वा काय स्वयंपाक झाला, म्हणावं लागेल का नाही वाकसर? इतकं फुकट खाल्ल्याच्या नंतर इतकं तर लाजावानं. फुकट खाल्ल्यावर जर इतकं बी लाजत नसेल तर मला वाटतंय पांचटपणाच याला म्हणत असेल. मी तू ह्या इतका पांचट नाही. मी म्हणलं वा काय शेवाय आता, अहो तोंडात टाकल्याबरोबर आतमध्ये जातात, आणि कोणत्या शेवाया तशाच असतात ना, तोंडात टाकल्यावर का बाहेर थोड्यात निघतात. काय काय शेवाय आहेत, काय गावरान तूप आहे, आणि कोणतं गावरान तूप चांगलंच असणार. वा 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 काय दुधाचा स्वाद आहे, वा. ते काय पिठाचं थोडंच केलेलं असतं दुसरीकडं. इतकं म्हणल्यावर बाई फुगली. बाई म्हणली maharaj माया माईन दिल्यात शेवया, माया माईन दिल्यात. तिला माहीतच नव्हतं गिरगावचा बाळ्या किती रगिले म्हणून. मी तोंडगीन पुसल्यावर दर्शन घेतलं, maharaj कशा लागल्या शेवया? म्हणलं चांगल्या, माया माईन दिल्यात. मी म्हणलं बाई एक तुला बोलू का, तुझ्या माईनं शेवया दिल्यात, पण 6-7 घंट्यानं ह्या बेकार जाग्यावर जाणार आहे आता. तुझ्या माईनं दिलेल्या शेवया 6-7 घंट्यानं बेकार जाग्यावर जाणार आहे आता, तिथं पुन्हा जावं वाटत नाही. पण याच्या माईनं तुला हेव द्यालाय, याची जराशी अक्कल ठेव ना. कुठे गेली नदील तू ही अक्कल? बोटुळे दिले, वडा द्याला, कुराड्या द्याल्या, तर इतका इतका छाताड ठोकून सांगायली, आयुष्यभर तुला सांभाळायला मालक द्यालाय, जरासं सांभाळ ना नवऱ्याच्या बी माईला, जराशी अक्कल असू देईन तुला. तुम्हाला एक सांगू का, इथल्ल खाऊन तिथल्ल चोंभाळती अशी बायको ज्याला भेटली त्यानं म्हणायचं साडी नेसती म्हणून बायको आहे, नाही तर अवदाशी संग लग्न केलंय.
कर कसे संगती
काय असेल maharaj, 21 क्विंटल 78 किलो 44 तोळे सोनं देणारा मनी बापान दिला हो.
ऱ्हस्व दीर्घ इतकं श्रीमद भागवतात नाही. नुसता एखाद्या श्लोक सांगावा, मी त्याच्या चपलाचं मंदिर बांधितो. त्याच्या नाही महाराज, वर्णनच नाही. बापान दिलंय म्हणून देवाने वर्णन दोन ठिकाणी केले. शशुरस्कुले शुभयानाम यत् सीमंतक प्रदाने आंदने सर्वस्थिता प्रदायनम उच्यते नैवम गिरगावकर लिख. देवाने वर्णन केले पण तिने नाही वर्णन केलं. आणि ते साचलेलं सोनं एका वारकऱ्याचं गाव सोन्याचं बांधलं. 52 अर्बुज क्विंटल सोनं शिल्लक राहिलं मुंडे बाबा. तर धर्मनिरपेक्ष एका पावन सदाचारी पुण्यशील या भारत देशात त्या देवतेचं दर्शन घेतलं जातंय. अशी देवता विश्वकर्मा महाराज. या विश्वकर्मा महाराजांनी संदेश दिला दूता आधी पार्षद आधी जगदानंद कंद जगतपते. अख्खं गाव सोन्याचं झालंय. गाईला साखळ्या सोन्याच्या, म्हशीला साखळ्या सोन्याच्या, गाई म्हशीला खुंट सोन्याचे, भिंती सोन्याच्या, दार सोन्याचे, सगळं काही सोन्याचं केलंय. वृंदावन सोन्याचे येत. पण 52 अर्बुज क्विंटल सोनं उरलंय, काय करायचं? पंढरपुरातल्या मालकाने त्या सात्विक सदाचारी पुण्य पावन कलेच्या देवतेला नमूद केलं. maharaj, एका निष्ठावंत वारकऱ्याला दिलेलं वापस घ्यायचं नाही, त्याचं मसनवाटा सोन्याचं करा. रावणाला गाव सोन्याचं, मसनवाटा मातुड्याचा. कुबेराला गाव सोन्याचं, मसनवाटा मातुड्याचा. इंद्राला गाव सोन्याचं, माणसं मरतच नाहीत ना, येऊ लागत ती माघारे. तुका म्हणे जाती पुण्यक्षय, तिथं माणसं मरत नाहीत म्हणून माणसं फुकायचा संबंध नाही बाळू देवा. पण गावही सोन्याचं आणि मसनवाटा सोन्याचा. जीवनात एकच वारकरी, त्या वारकऱ्याचं नाव सुदामदेव. श्रुतीनं प्रश्न केला देवाला, श्रुतीनं देवाला प्रश्न केला, हे प्रभो, अशी काय गरज होती बरं तुम्हाला? काय गरज होती? गाव तर सोन्याचा दिलता ना, मग उरलेल्या सोन्याचा मसनवाटा सोन्याचा करावा असं काय होतं त्या सुदामदेवाकडं? विश्वाच्या मालकाने हा प्रश्न ऐकल्याच्या नंतर त्याच्या अंतःकरणाचा बांध फुटला. भागवत सांगते आणि भगवान सांगतात, हे श्रुती माते, तुला काय सांगू बाई, अगं सुदामदेवाने धोत्राची दशी फाडून एके दिवशी पोट आवळलं होतं.
म्हणून एक जुनी मन ऐकायला भेटती. जुनी माणसं म्हणतात, पोट बांधून कमीलं हो, पोट आवळून कमीलं. याचा अर्थ एक टायमाची भाकर खाल्ली नाही पण लेकरायला संपत्ती कमवली, याचा अर्थ असा होता. तर ज्या वेळेला भूक लागली त्यावेळेला भुकेचा डोम पेटतोय, त्यावेळेला भजन सुचत नाही. मग अशा वेळेला पोट आवळायचे धोत्राच्या दशीनं. आणि या अवस्थेत माझं भजन करणारा महात्मा आहे, या अवस्थेत माझं चिंतन करणारा महात्मा आहे. संसाराची इतकी गहन फजिती, ज्याला 18 विश्व दारिद्र्य म्हणतात, 18 विश्व दारिद्र्य म्हणतात. या परिस्थितीत पोटच्या लेकरांनी कासावीस व्हावा तरी मिठाचा खडा.